भाऊ आम्ही पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी नागरिकांसाठी वाटून संपलेला नाही त्यामुळे आपल्या अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणतो आमच्या कारण काचन भाऊ मिनिट आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत सगळे माझी आजी नगरसेवक आणि माझी महापौर माझी आधी स्टँडिंग कमिटी चेअर सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की पालक पालक मंत्री म्हणा सकाळ सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी नागरिकांसाठी मागत आहोत आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर जास्त जो अन्याय झाला नाही जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय झाला नाही त्या संदर्भात तुम्ही म्हणायचं काही कारण नाही निधी वाटपाचं काम चालू आहे अजून वाटून संपलेलं नाही त्यामुळे आपल्या

आमच्या महानगरपालिकेत खूप मोठी झाली होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलंय आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत आता आम्हाला तो विषय आणल पण ते झालं ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे ऑन रेकॉर्ड आहे तर कृपया ह्या बाबतीत टीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात आपण ते होऊ नका